तुम्हालाही चहाबरोबर खायला काहीतरी नवीन आणि कुरकुरीत हवंय का? घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामधून अगदी झटपट बनेल असं कमी तेलकट, भन्नाट चव आणि सुपर कुरकुरीत असे हे pohacrackers. मग कशाला वेळ घालवताय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी पाव किलो पोहे, पाव किलो बेसन, एक टीस्पून जिरे, एक मोठा चमचा पांढरे तीळ, तुम्ही याऐवजी कांद्याचे बी देखील वापरू शकता, एक चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग लागणार आहे. पोहे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे. अगदी आपण नाश्त्याला पोहे बनवताना जसे भिजवतो ना तसेच भिजवायचे. त्यामध्ये जास्त पाणी राहू द्यायचं नाही, नाहीतर बेसनाचा खूप वापर होईल. हवं तर तुम्ही फॅनखाली पाच मिनिटांसाठी त्याला सुकवून घेऊ शकता. आता गरम पॅनमध्ये तेल टाकून तेल छान तापवून घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये काही मसाले घालून फोडणी तयार करायची. पहिल्यांदा जिरे घालून ते छान तडतडू द्यायचे. त्यानंतर तीळ, चिली फ्लेक्स घालून एकत्र करायचं. मंद गॅसवर हे पदार्थ एकत्र झाले की त्यामध्ये हळद आणि हिंग घालून ह्या दोनही पदार्थांना एकत्रित करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील वापरू शकता, त्यामुळे फोडणीला चव छान येते. हे सर्व पदार्थ व्यवस्थित एकत्रित झाले की त्यामध्ये बेसन घालून बेसनही छान लाल रंगावर भाजून घ्यायचं. बेसन भाजत असताना गॅस हा मंदच असावा. आता बेसनामध्ये मीठ घालून एकजीव करून घ्यायचं आणि थंड करायचं. भिजवलेले सर्व पोहे एका परातीत घेऊन त्यामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व बेसन घालायचं. नंतर त्यामध्ये कसुरी मेथी हाताने बारीक करून घालायची. एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला, एक चमचा धने पावडर घालून हे सर्व सुके पदार्थ एकत्र करून घ्यायचे. चाट मसाल्यामुळे क्रॅकर्सला चटपटीत टेस्ट येईल. आता गरजेनुसार जसे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. तुमच्या पिठाला जर बाइंडिंग आलं नसेल तर तुम्ही इथे अजून बेसन वापरू शकता. सर्व पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. सर्व गोळे बनवून झाले की आता क्रॅकर्स लाटायला सुरुवात करू. त्यासाठी पिठाचा एक गोळा घेऊन त्याला हलक्या हाताने पसरवून लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूने थेंब थेंब तेल लावून पुरी एवढे लाटून घ्यायचे. तेल लावल्यामुळे क्रॅकर्स जे आहेत ना ते पोळपाटाला चिकटत नाहीत आणि तुटतही नाही. क्रॅकर्स अगदी जाडही लाटायचे नाहीत आणि अगदी पातळही लाटायचे नाहीत. मीडियम थिकनेसवर लाटून क्रॅकर्सला एका फोर्कच्या मदतीने असे होल्स करून घ्यायचे. यामुळे क्रॅकर्स आतपर्यंत क्रंची भाजले जातील.
हाताने उचलताना हे क्रॅकर्स तुटू शकतात, त्यामुळे अशा एखाद्या उलथाण्याच्या मदतीने उचलायचे. हे पहा, अगदी छान लाटला गेलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व गोळ्यांपासून क्रॅकर्स लाटून घेऊया. आता हे सर्व क्रॅकर्स तळून घेऊ. क्रॅकर्स तळत असताना तेल गरम असायला हवं आणि सुरुवातीला हे क्रॅकर्स आपल्याला मंद गॅसवरच तळायचे आहेत. सुरुवातीचे तीन ते चार मिनिटं अजिबात ह्याला हात लावायचा नाही, कारण ते तुटण्याची देखील शक्यता असते. एकदा का हे तेलाचे बुडबुडे कमी झाले मगच त्याला झारणीने उलटवून दुसऱ्या बाजूनेही तीन ते चार मिनिटांसाठी तळून घ्यायचं. तुम्हाला जर तेलकट नको असेल तर तुम्ही ह्याला एअर फ्रायरमध्येही बनवू शकता. क्रॅकर्स मस्त गोल्डन रंगावर भाजले गेले की त्याला निथळून टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, जेणेकरून त्याचं एक्सेस ऑइल जे असेल ते सगळं निथळून टिश्यू पेपरवर जाईल. अशा प्रकारे सर्व क्रॅकर्स तळून घ्यायचे. तयार झालेले आहेत कमी तेलकट, टेस्टी आणि easy असे हे pohacrackers. recipe अगदी सोपी आहे, तुम्हीही एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेलच. मला कॉमेंटमध्ये सांगा कसं बनलं होतं ते. चला भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.